India Aaptak समाचार, kadwa लेकिन सच।
विश्वास सदियों का, विरासत अपनों की, हर पीढ़ी जिसे पहचाने वो चमक रतनलाल सी बाफना ज्वेलर्स की।
नमस्कार, मी भारती सवर्णे, India Aaptak news मध्ये आपले स्वागत आहे. आता आपण आहोत ओम शांतिनगर पिंपराळा या ठिकाणी, प्रभाग क्रमांक आठ येथे. या ठिकाणची काही नागरिक आपल्या सोबत जोडलेले आहेत, ते आपल्याला सांगू इच्छितात त्यांच्या वीस वर्षापासून काय काय समस्या आहेत आणि त्यांना कोणकोणत्या अडचणींना सामोरे जावे लागत आहे. या ठिकाणी आपल्या सोबत आहेत काही नागरिक, त्यांच्याकडून आपण समक्ष जाणून घेऊयात त्यांच्या समस्या आणि अडचणी. काका, आपलं नाव?
हा, मी देवीदास नांदेडकर, प्लॉट नंबर एक मध्ये राहतो. हा जो रोड आहे हा रोड साधारणतः तीस वर्षापासून झालेला नाही. गटार झाली एकदा, पण ते व्यवस्थितपणे झालेली नाही आहे, त्याचा स्लोप काढलेला नाही आहे आणि गटार काढणारा येतो फक्त वाजवतो, माल काही त्याच्यातला काही काढत नाही आहे. स्वच्छताही तशीच आहे. पाणी म्हटलं तुम्ही तर पाणी हा जर चार दिवसानंतर येत असेल तर चौथ्या दिवशी का येत नाही? एखाद्या वेळी असं होतं की एक दोन दिवस पुढे चाललं जातं, त्याची काही सूचना वगैरे काही कोणाला मिळत नाही आहे. आणि त्या याच्याकरता रोडाकरता हा जो टोक टोकाचा भाग आहे तिथे पुष्कळ जण पड दिवसातून एक किंवा दोन जण नक्की पडतो. मोटरसायकलवाला असेल तो तर हमखास पडतो आणि म्हातारे आमच्यासारखे तर पाय घसरून पडतात तिथे. आणि ही समस्या नगरपालिकेमध्ये जाऊन हे तिथे आयुक्तांपुढे जाऊन आले आहेत. आम्ही राजूमामाकडे बी गेलो होतो, नगरसेवकांकडे गेलो होतो. राजूमामांनी शंकराच्या मंदिरामध्ये बी एक मिटिंग घेतली होती, पण त्याचा काही उपयोग होत नाही आणि काही झाला नाही. हा दुर्लक्षित भाग आहे. सर्व आजूबाजूला हे रोड झाले, हा एवढाच भाग राहिला आहे.
बरं बरं आणि पावसाळ्यात वगैरे कसं आहे तुमचं इथे?
ते पावसाळ्यात तर तोच भाग आहे. इथे इथे चालता येत नाही तिथून. हा जो दहा पंधरा फुटाचा रोड आहे ना उतरतीचा, तिथून चालता येत नाही.
सगळ्यात बेंडाळ्यापासून इकडे पाणी येतं.
हा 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 रस्त्याला तिकडं सर्व पाणी इथे येतं.
पूर्ण पाणी वाहतं त्या रस्त्याला. ताई, आपण काय सांगणार?
आम्हाला फक्त रस्ते चांगले हवे. आम्ही एवढा अर्ज देऊन सुद्धा काही उपयोग होत नाहीये. आमची माणसं वरतीपर्यंत गेले, सगळ्यांपर्यंत सांगून आले की आम्हाला रस्ता हवा. आम्हाला मोटरसायकल म्हणजे गाडी चालवताना सुद्धा बघावं लागतं, विचार करावा लागतं इकडून जायचं की नाही जायचं. पायी चालताना सुद्धा त्रास होतो आणि मांजरासपासून पूर्ण पाणी आमच्या ओम शांतीनगर पर्यंत येतं. एवढी आमची समस्या आहे. म्हणजे चालताना, पायी चालताना म्हातारे लोक सुद्धा विचार करतात की कसं चालायचं. पावसाळ्यात तर बिलकुल म्हणजे घराबाहेरच निघता येत नाही आम्हाला, एवढा त्रास आहे.
ठीक आहे.
तुम्ही आधी हे आमच्या रस्त्याचं अं, हे करा, तुम्ही विचार करा तुम्ही रस्त्याच्या याच्या मागणीवर आम- आमच्या, मग पुढे आम्ही बघू.
तुम्ही या स- तुम्ही या समस्येवर कधी नगरसेवकांसोबत किंवा मनपा आयुक्तांकडे गेलेले आहात?
हो, गेलो होतो, अर्ज देऊन गेलो होतो. आमच्या कॉलनीतले सगळे माणसं गेले होते, अर्ज घेऊन गेले होते अं, नगरपालिकेत, निवेदन पण दिलं होतं त्यांना.
त्यांचं याच्यावर काय उत्तर?
त्यांनी सांगितलं आधी पिंपराळ्याचा रस्ता पूर्ण करू, मग तुमच्या रस्त्याचं बघू. आणि तो आधी पिंपराळ्याचा रस्ता होत नाहीये आणि या, या रस्त्याचा विचार करत नाहीये ते.
ठीक आहे. मावशी, तुम्ही काय सांगाल?
मी काय सांगणार आता, <laughs> सर्व बोलून झालेले आहेत. पण हा रस्ता जो आहे तो रस्ता कधी होणार? म्हणजे न- आश्वासनं देतात आम्हाला फक्त, पण रस्ता काही होत नाही आहे. आणि लाईट लाईट याच्यासाठी पण आम्ही की खांबा इथे एक तरी लाईट पाहिजे, तर एक खांबा पण आम्हाला मिळत नाहीये. किती चार पाच वेळा आम्ही त्याच्यावरती अर्ज दिलेले आहेत आणि इथे येऊन गेलेत, भरपूर लोक येऊन गेलेत, पण नुसते येतात आणि जातात. मग आम्ही सर्व टॅक्स वगैरे सर्व भरतो, आधी सर्वात आधी आम्ही भरतो, पण तरी सुद्धा आम्हाला सुविधा मिळत नाही. मग याचं उत्तर आम्हाला हवं आहे.
मी सरला पाटील चाळीस बायांच्या सह्या आणून अर्ज तयार केला, अर्ज दिला. त्या अर्जाचा आमचा काही एक क्षणाचाही उपयोग केलेला नाही. त्यामुळे आम्हाला खूप वाईट वाटते. मी बावीस वर्षापासून राहते, मला जिच्याची स्थिती दिसते आणि रोडावर अक्षरशः नदीला पूर येतो तसा लोंढा वाळतो, तशात आमची मुलं बाहेर निघू शकत नाही, रस्त्यावर काहीच क- हे समजत नाही. खूप समस्यांमध्ये गेटांमध्ये पाणी घुसतं, त्या समस्यामध्ये आम्ही रोजच राहतोय. आमच्या या समस्या सोडवायला पाहिजे, हीच माझी नम्र विनंती आहे. आणि रस्त्याचा तर विचारूच नका, रस्ता एवढा खराब झालेला आहे. इथं रोजचे म्हातारे, मुलं, तरुण सगळे पडतात, रोज त्यांना वेदना आहे, रोजचा आहे, पण त्याचा कोणीच उपयोग करून घेत नाही आमचा. आणि हा विचार होतच नाही. बरेचसे अधिकारी येऊन गेले, पाहून गेले, तोंडाला बघून जाता, आम्हाला शाबासकी देऊन जाता, त्याच्यानंतर त्याचा पाणपुरवठा काहीच होत नाहीये.
मी माया दिलीप पवार. रस्त्याच्या बाबतीत खूप काही समस्या आहे, पण अजूनपर्यंत इथे सगळे आमदार येऊन गेले, त्यांनी एकानेही केअर घेतलेली नाहीये. आता याच्या पुढे काय करावं लागेल आम्हाला ते सांगा, की आम्ही त्यावर काहीतरी करू शकू का? स्वतःच आम्ही बांधकाम करायला उभं राहून जाऊ असं वाटतंय आता. हा, कारण विलाजच नाही ना, म्हातारे माणसं पडतायत, आम्ही दवाखान्यांना पैसे भरतोय, उपाय काय होतोय त्यावर? काहीच होऊ नाही राहिलाय. जो येतोय भेट देतोय चाललाय, येतोय भेट देतोय चाललाय, एवढंच काम करताय, बाकी दुसरं काहीच करू शकत नाही ते.
आणि मत मागायला सगळे पुढे येतात.
हा.
मी साधना बाळू पाटील. आमच्या इथे आस्था पापड एक दुकान आहे, तिथे कस्टमर येतात, त्यांना यायला सुद्धा जागा नाही, एवढा पाण्याची समस्या पण इथे. आणि रोड तर बिलकुलच नाही, त्यांना चालायला नाही. आणि मेन बाजार रोड आहे आमचावाला, आमच्या रोडावर शॉप आहे. हा, तर मग फक्त नगरसेवक येतात, राजू मामा येतात, हो करून देईल, झालंय, तुम्ही टेन्शन नका घेऊ, फक्त मत मागण्यासाठी येतात का? मग मग रोडाची समस्या कोण सोडवणार इथे? हा, तर मग त्यांनी काहीतरी लक्ष द्यायला पाहिजे ना, तसं स्पष्ट सांगायला पाहिजे की नाही करायचं का करायचं की नाही करायचं. मग यापुढे आम्ही मत द्याय मत न देण्यास आम्ही निषेध करू. मग जर त्यांनी ह्या रोडाचं जर समस्या न- जर त्यांनी नाही सोडवली तर हा मतदान आम्ही सगळे एकजुटीने येऊ आणि मतदानाला निषेध करू.
मतदान करायचंच नाही ना.
त्यांनी आता हा रोड जर तयार नाही केला, एवढ्या दोन तीन महिन्यामध्ये काही प्रपोजल नाही आणलं, तर मग आम्ही एकजुटीने आम्ही अ, समोर जाऊ. आम्हाला काय करायचं ते करू आणि आमचा निषेध राहील मग मतदानाला. यापुढे मग आम्ही अ, एक एकत्र येऊन आम्ही अ, जे काही समस्या असतील ते स्वतःहून सोडवणार. मग आम्ही मग आम्ही बिझनेस कसा करायचा? हा, आमचं मेन रोडावर दुकान आहे, मेन रोड आहे आमचा बाजार रोड. अ, शेतकरी येतात तिथे खेड्यापाड्यातून, त्यांना बसायला जागा नाहीये. हा, रोड तयार नाहीये. सगळ्या गल्लोगल्लीत रोड तयार झाले आणि मेन रोड नाही तयार करत ते. म्हातारे वगैरे पडतात आणि सांगतात ऍक्सिडेंट होतो, आम्ही येतो उचलायला. ते सांगतात की कशाला उचलायला, कशाला उचलायला येतात तुम्ही?
अक्षरशः नगरसेवक म्हणतात तुम्ही कशाला उचलतात, या भाषेत सांगतात आम्हाला.
हा, एक अ, माग- पंधरा दिवसापूर्वी एक काका पडले, त्यांचा मुलगा आणि ते गाडीने जात होते, त्या काकांचा अक्षरशः हात मोडला. हा, मग यांना हे दिसत नाही का? मग हे फक्त मत मागण्यासाठीच गोड बोलतात का की हे मत द्या आम्हाला म्हणून? आम्ही याच्या पुढे मत देणार नाही जोपर्यंत आमचा रस्ता पिंपरा रोडचा बाजार रोड आणि आमचा हा मंदिरात जायला आम्हाला रस्ता नाहीये. मंदिरात जाण्यासाठी त्यांनी ठीक आहे, मंदिरात त्यांनी काही केलं असेल मंदिरासाठी, मंदिरात जायला आम्हाला रस्ता नाहीये, तर मग आम्ही मंदिरात जायचं कसं? यावर तुम्ही काहीतरी सांगा आता.
मी दोन हजार शहाण्णव पासून या ओम शांतीनगरमध्ये राहत आहेत.
काका, आपलं नाव?
अरुण कापुरे. ओम शांतीनगरला शहाण्णव पासून राहतोय. दोन हजार पंचवीस पर्यंत या कॉलनीची समस्या एकही समस्या सोडलेली नाही. गंभीर समस्या आहे. मांडरास पार्क पासून नदी नाल्यांचं पाणी सर्व आमच्या घरांमध्ये वाहून येतं आणि गुडघ्याबरोबर पाणी घरांमध्ये शिरतं. साप जनावर घुसतात घरामध्ये. अनेक वेळेस निवेदन दिलं बा, तरी त्या समस्यांकडे कोणी बघितलं नाही. या पूर्ण कॉलनीमध्ये आज मंदिरापर्यंत लाईट नाही, अंधार आहे पूर्ण. खूप लोक रस्त्यावर पडतात, अपघात झाले बा घराजवळ उतरताना पायी सुद्धा चालता येत नाही, गटारी नाही आहेत. उच्च प्रतीचे लोक राहतात, चार हजार लोकांची कॉलनी ओम शांतीनगर, तरी कोणी बघत नाही बुवा. निवेदन देऊन थकून गेले, आमदारांपर्यंत जाऊन आलो, नगरसेवकपर्यंत जाऊन आलो, संघटनमध्ये राहून राहिलो, सर्वांना निवडून दिले, सर्वांच्या सोबत राहिलो, पण काही उपयोग नाही होते बुवा. याच्यावर खूप मोठा प्रश्न निर्माण झाला. असं वाटतं की कॉलनी सोडून दुसऱ्याकडे राहायला जायला पाहिजे. आणि नुसतं बोलून नाही, प्रत्यक्ष प्रॅक्टिकली मी दाखवतो रस्ता आणि रोड कसा आहे बुवा. आणि लाईट पण नाही आहे पूर्ण कॉलनीमध्ये, लॅम्प नाही आहे, एम एस सी बीचा कुठलाही पोल नाही आहे. मंदिराबद्दल लोक खूप पडतात आणि अशा समस्यांना कोण सोडेल? मी दाखवतो तुम्हाला रोड कसा आहे प्रॅक्टिकल. हा रोड इथं चालता येत नाही, दगड पडलेले पूर्ण वाहून आलेले पावसाच्या पाण्याचा.
आपण पाहू शकत आहात, आता हा समक्ष प्रॅक्टिकली रोड दाखवत आहेत ते काका आपल्याला का किती खराब दुरवस्था झालेली आहे या रोडाची आणि यांचा दररोजचा वापर येथून होत असल्या कारणाने त्यांना नेहमी ह्या समस्यांना सामोरे जावे लागत आहे. आपण बघू शकतायत हा रोड.
ही गटारींची समस्या आहे बघा. हे इकडची बाजूला ही गटार दाखवा, ही घाण बाग दाखवा आणि हे रोड आहे, हा हे दाखव, इथले इथले दाखव. हे बघा, हे बघा, तीस वर्षापासून सेम परिस्थिती आहे, हीच अशी आहे. चांगल्या उच्च प्रतीचे लोक या कॉलनीमध्ये राहतात, तरी इतका दुर्लक्ष आहे, कोणी बघायला तयार नाही. आणि जळगाव हे सुंदर शहर आणि महाराष्ट्रातून
तर आपण पाहू शकत आहात या ठिकाणी हे रहिवासी
हा मेन बाजार रोड आहे.
आणि कुठल्याही व्यक्ती.
बावीस वर्षापासून या समस्यांना सामोरे जात आहेत आणि आता त्यांनी असा अजेंडा घेतलेला आहे का आम्ही आता जोपर्यंत आमच्या रस्त्याचं काम नाही होत तोपर्यंत आम्ही मतदान करणार नाही. मतदानास यांचा सक्त निषेध नोंदविला आहे. INDIA AAPTAK, Bharti सवर्ण. दादा, काय सांगणार आपण, आपल्या वार्डातील ही दुरवस्था झालेली आहे, नागरिकांचा वारं वारंवार आपल्यावर आरोप होत आहे, नगरसेवकांची काही कामे अपूर्ण आहेत, बावीस वर्षापासून त्यांचे हे हाल आहेत, आपण यावर काय रिव्ह्यू देणार?
नक्कीच आपण बघत असाल की पूर्ण जळगाव शहरात आज या ठिकाणी मोठ्या प्रमाणात विकास कामां चालू आहे. त्याचप्रमाणे पिंपळा भागात सुद्धा जवळजवळ साठ ते सत्तर टक्के कामाची या ठिकाणी पूर्तता झालेली आहे. व जे दोन कामं आपण सांगत आहात की ओम शांतिनगर मधील रस्ते, तर ते रस्ते सुद्धा आम्ही जेव्हा आमचं आम्ही पदावर होतो प्रशासक लागायच्या अगोदर, तेव्हा प्रत्येक नगरसेवकाला पंचवीस पंचवीस लाखाचा मनपा निधी त्या ठिकाणी वितरित करण्यात आलेला होता. व त्या निधीमधूनच आम्ही पंचवीस पंचवीस दोन लाखाची दोन कामं, ओम शांतिनगरचा आपण बघत असाल परमार्थ निकेतनचा जो मंदिर आहे तिथून तर बाजार रोड पर्यंत, व त्यानंतर पंचवीस लाखाचा हा एक रस्ता, व त्यानंतर ओम शांतिनगरचं जे महादेव मंदिर आहे त्याची मागची बाजूचा जो पूर्ण रस्ता पंचवीस लाखाचे, हे दोन कामं आम्ही त्या ठिकाणी प्रस्तावित केले होते. व प्रस्तावित केल्यानंतर पुढील प्रक्रिया त्या ठिकाणी सुद्धा चालू झाली होती. मग त्याचं टेंडर असेल, सँक्शन्स असतील विविध डिपार्टमेंटचे, ते सँक्शन सुद्धा त्या ठिकाणी मिळालेले होते. व ही आम्ही, कारण की आम्ही जेव्हा ते कामं सँक्शन केले त्यानंतर लगेच प्रशासकीय काळ त्या ठिकाणी सुरू झाला. व प्रशासकीय काळात त्या ठिकाणी इतका मोठ्या प्रमाणात त्यांनी दिरंगाई केली की जवळजवळ ज्या कामाला पाच ते सहा महिन्यात सुरुवात व्हायला पाहिजे होती ते आज दोन वर्ष उलटून झाले तरी त्या कामाला सुरुवात झालेली नाही. तर मी आपल्याला सांगू इच्छितो की हे जे दोन कामं आहेत, बाजार रोड पासून जो दोन रस्ते आहेत त्यांची वर्क ऑर्डर सुद्धा गेल्या आठ आठव्या आठ तारखेला दहाव्या महिन्यात त्या ठिकाणी कॉन्ट्रॅक्टरला वर्क ऑर्डर दिली गेलेली आहे. पण कॉन्ट्रॅक्टरने अजून त्या ठिकाणी कामाला सुरुवात केलेली नाही. आम्ही वेळोवेळी संबंधित अधिकाऱ्यांपर्यंत ही गोष्ट त्यांच्या कानावर टाकलेली आहे. इतकंच नव्हे तर वरिष्ठ अधिकाऱ्यांपर्यंत सुद्धा आम्ही हे मान्य केलेले आहे की बुवा त्या ठिकाणी रस्त्यांची खूपच दुरवस्था झालेली आहे, नागरिकांना चालणं मुश्किल होतंय, पण आपण लवकरात लवकर या ठिकाणची रस्त्यांची कामांची सुरुवात करावी हे आम्ही या ठिकाणी मांडलेलं आहे. पण प्रशासनाच्या दिरंगाईमुळे आजपर्यंत ते काम तुम्ही बघताय की चालू झालेलं नाही.
आपण प्रभाग क्रमांक आठ या ठिकाणी नागरिकांना काय आव्हान देऊ?
मी नागरिकांना एकच आवाहन करू इच्छितो की तुमच्या मताशी आम्ही सहमत आहेत की गेल्या दहा पंधरा वर्षापासून फक्त पिंपळा भागातच नाही तर पूर्ण जळगाव शहराची कामे त्या ठिकाणी ठप्प झालेली होती. पण गेल्या च- चार ते पाच वर्षापासून तो पूर्ण बॅकलॉग भरून काढून आम्ही जवळजवळ प्रत्येक ठिकाणी काम करण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केलेला आहे. व आपली जी मागणी आहे की रस्त्यांची, ते रस्ते सुद्धा या ठिकाणी पूर्ण झालेले आहेत. त्यांची प्रशासकीय निविदा निघून कॉन्ट्रॅक्टरला वर्क ऑर्डर त्या ठिकाणी दिले गेलेले आहे. फक्त कॉन्ट्रॅक्टरच्या दुर्लक्षपणापुढे व प्रशासनाच्या दिरंगाईमुळे हे काम आज ठिकाणी यापर्यंत चालू झालेलं नाही. व तसं आम्ही वेळोवेळी आयुक्त साहेबांना सुद्धा या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे. इतकंच नव्हे तर कलेक्टर साहेबांना सुद्धा या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे की तुम्ही जर कॉन्ट्रॅक्टर काम चालू करत नसाल तर ते कॉन्ट्रॅक्टर कॉन्ट्रॅक्टरला ब्लॅकलिस्ट का करत नाही, का त्याला पाठीशी घालताय, ही आमची या ठिकाणी मागणी आहे.
INDIA AAPTAK समाचार, कड़वा लेकिन सच।